हाय हॅलो नमस्कार. मी अशी ना आज तुळशीची माळ घालून ना विठ्ठल रुक्मिणीची आज पूजा अशी केली, कारण का नाही आज ना त्यांची एकादशी आहे बरं का विठ्ठल रुक्मिणीची. आज आषाढी एकादशी निमित्त लक्ष्मीताईकडून सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हे आहे माझे देवघरातले देव, तुम्ही बघ बघू शकताय. मी रोज म्हणजे ना मी व्हिडिओ टाकू शकते, रोज नाही बरं का, पण मी व्हिडिओ माझं असतात देवघरातले, म्हणून मी तुम्हाला आज स्पेशल आषाढी एकादशी निमित्त मी तुम्हाला माझे देवघर दाखवते. देव कसं आहे ते. माझ्याकडून ऑल यूट्यूब फॅमिली आणि जे वारकरी संप्रदाय त्यांना पण ना आषाढी एकादशी निमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सकाळी वाजले आहेत सात. माझी अशी देवपूजा झालेली आहे बरं का, तुम्ही बघू शकता किती मस्त तुळशीची पा पानं आहेत, त्याची मी तुळशीचा हार बनवला आहे. मोगऱ्याचं पण फूल आहे आणि सफेद पण फूल आहे आणि लाल पण फूल आहे. मोगऱ्याचं आहे ते माहिती आहे, दुसरं सफेद कशाचं ते माहीत नाही. आणि इकडे एक जास्वंदी पण आहे फुललेलं, त्याच्या शेजारी अन्नपूर्णा ठेवले मी तांदळाच्या ह्याच्यात, तुम्ही बघू शकता. गणपती आहे माझ्या इथं चांदीचा, ते बघा. बाळकृष्ण पण आहे, एकदम मस्त दिसतो बाळकृष्ण. आणि इथं एकविरा देवीचं मंदिर पण आहे बरं का, मंदिर याने फोटो आहे माझ्याकडं आणि बघा. आणि इथं ना मी फुलदाणीसारखे ना ही फुलं ठेवले, ती किती छान दिसते बघा. तुम्ही मला सांगा माझं देवघर कसं आहे, सुंदर आहे का कसं आहे. ही रेणुका माता पण आहे. हे बघा, हे आमचा कुळस्वामी आहे बरं का, कुळस्वामी सिद्धनाथ आहे. अशी ना माझी देवपूजा झालेली आहे, तुम्ही बघू शकता. बघा किती सुंदर विठ्ठल रुक्मिणी पण काळेच होते, पण त्यांना पण बरंच काही सोसावं लागलं आहे. आता कुठं म्हणजे माणसाचं कसं आहे म्हणतात ना, मेल्या शेवट देव पण येत नाही. अगोदर माणसाला मरावं लागतं, नंतर कुठं तर नाव राहतं. आणि माणूस जिवंत असला तर नाव राहत नाही, फक्त माणूस आहे ही व्यक्ती आहे हा हे होते. आणि माणूस मेल्यानंतर म्हणते ते माणूस किती चांगला आहे. जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत त्याचं नाव घेत नाही, त्याची वाहवा करत नाही. <clears throat> आपलं पण तसंच आहे, जिवंत आहे तोपर्यंत कोणा हे करत नाही, आणि जे गेल्यानंतर म्हणतात लय चांगला होता. तसं विठ्ठल रुक्मिणीच्या पण त्यांच्या पण काळात ना त्यांना बराच त्रास सहन करावा लागला. त्यांनी बरंच हे केले, त्यामुळे ना आत्ता त्यांची बरीच सेवा चालू आहे. पण जे जे होते ना जिवंत त्यांना काही भेटलं नाही, काही नाही. आता त्यांच्या माता टेकून टेकून त्यांच्या पायापाशी झीज झाली आहे. तुम्ही पंढरपूरला कधी पण गेल्यावर ना ती झीज माता टेकून टेकून झीज झाली आहे का नाही तुम्ही तिथं जाऊन बघू शकता. एवढं पब्लिक येऊन ना माता टेकून टेकून एवढं झीज झाले म्हणजे तुम्ही जाऊन बघू पण शकता. आणि एवढं पब्लिक आहे तिथे ना, बाबा बापरे, बघून हैराण होते सगळे. आणि एवढे वारकरी येतात कुठनं आणि विठ्ठलाला काय माहीत नाही. साधा आहे पण छान आहे विठ्ठल, तुम्ही बघू शकता. त्या विठ्ठलला कुठला चांग म्हणजे कुठला नैवेद्य लागत नाही, काय नाही. एक बुक्का, अष्टगंध आणि तुळशीची माळ एवढंच लागते बरं का. जास्त खर्च पण नाही आणि जास्त ते म्हणत पण नाही तो असा ते तसा, कडक पण नाही बरं का विठ्ठल. एकदम साधा आणि भोळा आहे तो. ते त्यांच्या शब्दात वर्णन किती मानव कमीच आहे. जेवढं माझ्यानं होतं एवढं मी प्रयत्न केला आहे. आणि असं का नाही, मी मला जेवढी ही माहिती आहे तेवढी मी तुम्हाला सांगितले. मी काय माहिती सांगितली नाही, मी व्हिडिओ काढला आहे. तुम्हाला आवडलं तर कमेंटमध्ये सांगा माझा व्हिडिओ कसा आहे, माझी विठ्ठल रुक्मिणी कशी आहे. पुंडला पुंडलिकाने आईवडिलासाठी वीट टाकून त्यांना तिथंच थांबवलं होतं. तसे त्याचे आईवडील पण होते, त्यांची श्रद्धा पण होते. आणि आताच्या काळात मुलगा चांगला असली का आईवडील चांगले नसतात आणि आईवडील चांगले असले का मुलगा चांगले नसतात.